दररोज एक न्यूज आहे की एका तरी महिलेवर अत्याचार झालाय, एका तरी महिलेवर बलात्कार झालाय. अरे मला वाईट वाटतं महाराज, रावणाला वीस डोळे होते. किती डोळे होते का दहा डोळे होते? किती डोळे होते? त्याला तोंड किती होते? मग डोळे किती झाले दहा दोन्ही? लक्ष देऊन वाक्य ऐका. रावणाला दहा तोंड होते, वीस डोळे होते, पण रावणानं जन्मामध्ये फक्त एकाच माय माऊलीकडे वाईट नजरेने पाहिलं, तिचं नाव आहे सीता. आपले दोन असून आपल्याला कोणीच चांगलं दिसत नाही, म्हणून तो कोपर्डी सारखे बलात्कार महाराष्ट्रात घडायला लागले. पोरगी कॉलेजला जरी गेली तरी घरी येईल काही सांगता येत नाही. लोक म्हणतात की एकोणीसशे सत्तेचाळीस साली तुम्ही स्वतंत्र झाले, अजिबात नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली तुम्ही जर म्हणत असाल स्वतंत्र झाले तर पोरगी बाजारपेठेमध्ये गेली तरी घरी येईल याची गॅरंटी नाही, म्हणजे तुम्ही स्वतंत्र झालेले नाहीये. विचाराची बैठक, विचारानं मनुष्य एवढा गरीब झालेला आहे, एवढा भिकारी झालेला आहे.